दिनांक 4 डिसेंबर 2024 सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगलीचे सन 2023चे पंचवार्षिक निवडणुकीत सहकारी सोसायटी गटातून रामचंद्र पाटील, इरळी, तालुका कवठे महांकाळ हे निवडून आले होते. तरी सदरचे संचालक पद यांचा मुलगा बाजार समिती नोकरी असल्यामुळे त्यांचं संचालक पद जिल्हा उपनिबंधक सांगली यांनी रद्द केलं होतं. सदरच्या निर्णयाविरोधात रामचंद्र पाटील यांनी उच्च न्यायालयात दाद मागितली. त्यास अनुसरून उच्च न्यायालयाने रामचंद्र पाटील यांचं संचालक पद कायम ठेवलं. तर याबाबत बाजार समितीचे संचालक रामचंद्र पाटील यांचा सत्कार बाजार समिती सांगली येथे संपन्न झाला. या प्रसंगी बाजार समितीचे ज्येष्ठ संचालक आनंदराव भाऊ नलवडे, फळे भाजीपालाचे सभापती बाबगोंडा अण्णा पाटील, मिरज दुय्यम बाजारचे सभापती बापूसो बुरसे, संचालक संग्राम पाटील, संचालक शशिकांत नागे, व्यापारी प्रतिनिधी कडप्पा वारद, उपसचिव नितीन कोळसे, बाजार समितीचे अधिकारी कर्मचारी आदी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
मध्ये निवडणुकीचा सत्कार समारंभ घेतला, हा एक वेगळा आगळा वेगळा आहे. खास करून म्हणजे काय की जे आमचे सगळे संचालक एकमतानं निवडून आलो, हजारो मतानं लिडिंग आलो. इतिहासात ज्यावेळेला संस्था स्थापन झाल्यापासून एवढं मतानं लिडिंग केव्हा आलं नव्हतं. सगळ्या म्हणजे नेते मंडळींनी एकत्र येऊन आपली इलेक्शन चांगली पार पडली. ती कुठल्या तरी गावातल्या एखाद्या विघ्न संस्थेची माणसानं काहीतरी आपलं त्याला पटलं नाही किंवा त्याचं जमलं नाही म्हणून त्यानं काहीतरी केलं आणि त्याचाच त्रास आमच्या संचालक मंडळाला झाला किंवा आबांना झाला. आबाला झाला म्हणजे आम्हाला सगळ्यांना झाला. तर तो धुवून निघाला आणि तो खरं सत्याचं सत्य बाजूला राहिलं. अशाच पद्धतीनं आपण जे सगळे 18 संचालक आहोत ते सगळे एकजुटीने एकमेकाच्या पाठीशी राहून 5 वर्षाचा कार्यकाळ आपण पूर्ण करू. आणि आज तरी आम्ही आबाच्या पाठीमागे पूर्ण आहे तुम्हाला जाहीरच दाखवून दिलेलं आहे. अशाच पद्धतीने सगळ्या संचालकाच्या पाठीमागं आम्ही सर्व मंडळ आम्ही जबाबदार राहून 5 वर्षे कर्मचाऱ्यांच्याकडे व्यवस्थित कामकाज करून घेऊन त्यांना देखील योग्य सर्व मार्गदर्शन करून संस्कार करून त्यांच्याकडे चांगलं काम करून घेऊन आमच्या संस्थेची वृद्धीची अवस्था चांगल्यात चांगलं करू एवढं मी ग्वाही देतो. आणि आबांच्या सत्कार प्रसंगी आम्हाला सगळ्यांनी भाऊनी बोलवलं, सगळ्यांनी बोलवलं, याबद्दल सगळ्यांचं तुमचं नियोजकाचं मी आभार मानतो आणि थांबतो.